वरुड आगारातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. 5000 वर्षाचे विषमवादी इतिहास गाळून नवीन इतिहास निर्माण करणाऱ्या इतिहासकाराची आज जयंती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगातील अशी एकमेव व्यक्ती ज्याची जयंती 152 देशातील लोक साजरी करतात, अशा विश्वरत्नाची आज जयंती आहे, बाबासाहेब आंबेडकर. मत नाही, समता, जनता, प्रबुद्ध भारत यासारख्या वर्तमानपत्रातून शोषितांचा आवाज बुलंद करणाऱ्या महान संपादकाची आज जयंती आहे. ज्याचा प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथातून भारतीय रिझर्व्ह बँक स्थापन झाली, त्या महान अर्थतज्ञाची आज जयंती आहे. जगातील अशी एकमेव व्यक्ती ज्याने रक्ताचा एकदा थेंब सुद्धा न सांडवता सामाजिक, धार्मिक, राजनैतिक क्रांती घडवून आणली, त्या महान क्रांतिकाराची आज जयंती आहे. गरीब असो वा श्रीमंत, सर्वांना एकाच मताचा अधिकार देणाऱ्या महान समतावाद्याची जयंती आज आहे. ज्यांनी अन्याय, अत्याचार सहन करून जगातील सर्वात महान संविधान लिहून सर्वांना सन्मान, न्याय मिळवून दिला, त्या संविधान निर्मात्याची आज जयंती आहे. माननीय सुशील भाऊ बेले ताबडतोब चौकशी ऑफिस समोर येतील. जगातला असा एकमेव विद्यार्थी ज्याला जातीमुळे वर्गात बसू देत नसत, त्याचा शाळेचा पहिला दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करताना अशा महान विद्यार्थ्याची जयंती आज आहे. प्रणितीताई सहारे यांनी ताबडतोब पेंडालमध्ये येण्याचे करावे. सर्व वरुड नगरवासिया तसेच ST कर्मचारी, प्रवासी बंधू भगिनी यांना बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तसेच वरुड आगारातर्फे, वरुड आगाराकडून ती भीम सैनिकाची जी रॅली आली, त्यांचे आम्ही मनापासून स्वागत करतो, स्वागत करतो. राजू राजू ब्राह्मणे.
समता पर्व 2025 संयोजन समितीचे अध्यक्ष माननीय रमेश भाऊ सहारे सर, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. समता पर्व संयोजन समिती 2025 ज्यांच्याकडे यावेळेस जे पिल्ले दिले आहे ते सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की दोन दोनच्या लाईनमध्ये सर्व रॅली शिस्तीत दिसली पाहिजे, यासाठी थोडे सहकार्य करावे. अतिशय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे आणि जयंतीचा अतिशय शिस्तीत कार्यक्रम दरवर्षी करत असतो. यावर्षी सुद्धा त्या शिस्तीप्रमाणे झाले पाहिजे. ही रॅली जिथून सुरुवात झाली अतिशय शिस्त भंग झालेली दिसून येते, म्हणून या दोन दोनच्या लाईनसाठी लावण्यासाठी मी विनंती करतो दिलीप भाऊ दंडाळे आणि भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष अरविंद भाऊ गजभिये या दोघांनी दोन दोनच्या लाईन मध्ये सर्व रॅलीचं नियोजन करावे एवढी मी विनंती करतो. सर्व आयोजक समितींना व कार्यकर्त्यांना विनंती करतो की दोन दोनच्या लाईन मध्ये लागले पाहिजे असे सहकार्य करावे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. जय भीम. बस स्टँड तरी एकदम गुंजून उठले पाहिजे यासाठी जोराने नारे लावा. जय भीम, जय भीम. दोन दोनच्या लाईनना कृपया लागावे अशी मी विनंती करेल. इथून रॅली पंचायत समिती मार्ग जाणार आहे.
आगार प्रमुख श्री आकाशजी तागडे आमच्या समवेत आहेत, तरी मी त्यांना विनंती करतो व तसेच समता पर्व संयोजन समिती 2025चे अध्यक्ष श्री रमेशजी सहारे सर, आकाश तागडे सर आगार प्रमुख यांच्या हस्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. याच ठिकाणी नाही, संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात या जयंती उत्सव साजरा होत आहे. सर्वांना विनंती आहे की आपण वाहतूक नियमाचं पालन करून दोन दोनच्या लाईनमध्ये आपल्या वाहनांना व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने चालवावे ही विशेष विनंती. सर्वांनी शिस्तचं पालन करावे आणि सर्वांनी विशेष सहकार्य करावे ही विनंती. पुनश्च एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तथागत गौतम बुद्धांचा. तसेच सर्व आगार प्रमुख आकाशजी तागडे सर, मी सर्व महामंडळाच्या वतीनं आपले सर्वांचे आभार मानतो. तसेच ओमप्रकाश दुपारे सर, दीपक दुपारे सर यांना सुद्धा विनंती करतो, या ठिकाणी सरबताचं वाटप चालू आहे, तरी सर्वांनी ते ग्रहण करावं अशी विनंती करतो सर्वांना. धन्यवाद.
आता दोन दोनच्या लाईनला लागा लागते.